श्री स्वामी समर्थ. भाज्यांची चव वाढवणारा कांदा लसूण मसाला कसा बनवायचा आणि आमच्या घरचा कसा कांदा लसूण मसाला संपलेला आहे. मस्त काय केलं, मिरच्या सुकवून घेतल्या आणि मिरच्या तीन प्रकारच्या वापरलेल्या आहेत. मिरच्याचे देठ काढून घ्यायचे, मिरच्या चांगल्या सुकवायच्या आणि चोवीस प्रकारचे खडे मसाले वापरलेत. एकच नंबर चटणी लागते बरं का. आणि एक्स्ट्रा मसाले भाजीमध्ये घालायची गरज नाही, एवढी भारी नाही आपली मसाला तयार होतोय कांदा लसूण मसाला. आणि भाज्या कशा एकच नंबर चवीला लागते त्या. सर्व साहित्य कसं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा. आणि का नाही मसाले व भाजताना का नाही कमी तेलाचा वापर करून भाजायचा, म्हणजे मसाल्याशी का नाही एकदम बारीक झार आपली चटणी कांडली जाते. तुम्ही बघू शकता अशी कांडून आणले पारंपरिक पद्धतीने का नाही असा आपण कांदा लसूण मसाला बनवलेला आहे. कसा लाल भडक कलर आलेला का नाही. दोन किलो मिरचीच्या प्रमाणामध्ये लागणारे मसाले आणि खडे मसाल्याचं प्रमाण दिलेलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच चेक करा. मीठ किती वापरायचं, तेलाचं किती वापर करायचा, नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन चेक करा. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. आणि कसा झालाय कांदा लसूण मसाला कमेंटमध्ये नक्की मला सांगा.